संघर्षाच्या पाऊलखुणा. लेखन यश घोडे फोफसंडीकर. सह्याद्रीच्या कडेकपारीत पिढ्यानपिढ्या आपले वाडवडील जगण्याचा संघर्ष करत आले. ही संघर्षाची परंपरा अजूनही काही ठिकाणी जिवंत आहे. शहरी लोकांना आज रस्ते, पूल, दळणवळणाच्या सर्व सोयीसुविधा सहज उपलब्ध आहेत, पण ग्रामीण व डोंगराळ भागात अजूनही माणसाला निसर्गाशी लढा देतच जावं लागतं. मी स्वतः बालपणी हा संघर्ष अनुभवला. त्या काळी रस्ते नव्हते, पूल नव्हते, दळणवळणाच्या साधनांचा अभाव होता. ओढे नाले पार करण्यासाठी दगडांचा थर रचून तयार केलेल्या पायवाटेवरूनच आम्हाला जायचं व्हायचं. ती पायवाट पार करताना कधी पाणी गुडघ्यापर्यंत तर कधी कमरेपर्यंत असायचं. जीवावर बेतणारे प्रसंग अनुभवले की आजही अंगावर काटा येतो. दिनांक 30 जुलै 2006 रोजी असाच एक प्रसंग घडला होता. ओढा पार करताना मी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलो. जीवावर बेतलेली ती वेळ माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा ठरली. माझं प्राण वाचलं ते एका गबऱ्या बहाळ्या दगडामुळे आणि लव्हाळ्या व जांभळीच्या झाडामुळे. त्या क्षणी मला प्रकर्षानं जाणवलं की निसर्ग फक्त रौद्र नाही, तो आपल्या मदतीलाही धावून येतो. आपल्या संस्कृतीत पूर्वजांनी निसर्गाला दैवत मानलं, पूजलं ते याच कारणांसाठी. येथील दैवत दर्याआई, वरसू आई, दुर्गू आई, रानूबाई, घोरपडा आई, कळमजाई, वाघोबा इत्यादी. अलीकडेच मला अकोले तालुक्यातील शिसवद गावी जाण्याचा प्रसंग आला. डोंगर रांगांनी वेढलेला, हिरवाईने नटलेला परिसर आणि त्यातून वाहणारी मुळा नदी. पावसाळ्यात या नदीचा प्रवाह खूपच प्रचंड होतो. फेसाळलेलं पाणी खडकांवर आदळून धावतं आणि पाहणाऱ्यांची धडपड वाढवून टाकतं. शिसवद परिसरात सांडवा म्हणून ओळखले जाणारे नैसर्गिक रांजण खळगे आहेत. या रौद्र प्रवाहात गावकरी पलीकडे जाण्यासाठी साधी लाकडी फळी टाकतात किंवा लांब उडी मारतात. कधी पाय घसरला तर थेट प्रवाहात ओढला जाण्याचा धोका असतो. तरीसुद्धा शेतमजुरीला जाणं, भात शेतीच्या आवणीला पोहोचणं, बाजारहाट करणं या गरजा टाळता येत नाहीत. या संघर्षात गावकऱ्यांची खरी ताकद दिसून येते. एकजूट एकटा माणूस अशा परिस्थितीत कधीही अडचणीत सापडतो, पण समूहाने एकमेकांना हात दिला, आधार दिला तर अशक्य वाटणारी वाटही सहज पार होते. ही संस्कृती पिढ्यानपिढ्या जपली गेली आहे. शहरातील लोकांसाठी पूल आणि रस्ते ही गृहीत धरलेली सुविधा असते, पण डोंगर दऱ्यातील सामान्य माणसासाठी नदी, ओढा पार करणे म्हणजे जीवावरचा प्रसंग. तरीही तो निसर्गाशी लढा देत जगतो, हेच त्याचं खरं धैर्य आहे.
हा फक्त नदी पार करण्याचा प्रसंग नाही, हा मानवाच्या जिद्दीचा, जगण्याच्या धडपडीचा आणि सामूहिकतेच्या संस्कृतीचा प्रतिकात्मक दाखला आहे. निसर्ग कितीही कठीण झाला तरी माणूस त्याला हरवतो, कधी धैर्याने, कधी बुद्धीने, तर कधी एकजुटीच्या बळावर. सिसवद येथील सांडवासारख्या नैसर्गिक रांजण खळग्यांना जर योग्य प्रकारे जतन केलं तर ते पर्यटनाला चालना देऊ शकतील. हिरव्यागार डोंगर रांगा, फेसाळत्या नद्या, शुभ्र धवल पाझर धबधबे हा निसर्ग सौंदर्याचा ठेवा जगापुढे यावा यासाठी रौप्य किंवा पूल होणं प्रत्येक स्थानिकाचं स्वप्न आहे. माझ्या ह्या अनुभवांनी मला शिकवलं, जगणं म्हणजे संघर्ष, पण एकट्याने नाही तर सामूहिकतेने. निसर्गाचा मान राखत पूर्वजांच्या संस्कृतीची शिदोरी घेऊन केलेला संघर्ष. याच वास्तव अनुभवांवर आधारित माझी कादंबरी संघर्षाच्या पाऊलखुणा लवकरच आपल्या भेटीला येत आहेत. लेखन यश घोडे, फोफसंडीकर.